नमस्कार मित्रांनो, मी किरण साबळे आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, कालच संक्रांत झाली. पूर्ण महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांती खूप मोठ्या उत्सवात साजरी केली जाते आणि आज आहे किंक्रात. किंक्रात तर सर्वांना माहीतच आहे, आपण किंक्रात साजरी करतो. तर आपल्या जे दक्षिण भारत आहे तिकडे मुट्टू पोंगल नावाने हा सण साजरा केला जातो. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रात हे जे तीन आहेत, भोगी, मकर संक्रांती आणि किंक्रात, हे दिवस कशा प्रकारे साजरे केले जातात. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असे म्हणतात. आपल्या पूर्ण भारतामध्ये भोगी वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. भोगी म्हणजे उपभोगाचा दिवस. या दिवशी अभंग स्नान करून देवाला सर्व भाज्यांची एकत्रित केलेली भोगीची भाजी, तीळ घातलेली बाजरीची भाकरी, खिचडी, लोणी असा नैवेद्य दाखविला जातो. दुसरा दिवस म्हणजे आपला मकर संक्रांतीचा. एखादा ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत ज्या काळात प्रवेश करतो त्या प्रवेश काळाला संक्रांती असे म्हणतात. त्याच्यानंतर आजचा दिवस तो म्हणजे किंक्रात. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रात असे म्हणतात. या दिवशी देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून हा दिवस आनंद उत्सवासारखा साजरा केला जातो. तसे असले तरी देखील कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात या दिवशी केली जात नाही. तसेच काही ठिकाणी प्रवास देखील टाळला जातो. या दिवशी देवीची पूजा करून तिला असं काहीतरी तळून गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. असेच आमच्या ग्रामीण भागामध्ये ही एक प्रथा आहे की आज काहीतरी आपल्या घरामध्ये असं तळलं गेलं पाहिजे आणि तळून बिळून मस्तपैकी नैवेद्य दाखवला जातो देवाला. तर मित्रांनो, आज हे बघा आजीबाई जे आहेत, या मावशी आहेत, ह्या मस्तपैकी पूर्वीच्या काळी जसं जातेवरती दळायचं, आजही आमच्याकडे जाता पद्धत आहे. जातं म्हणजे घराची शोभा, पावित्र्य. त्याला पाय लागला की लगेच नमस्कार केलाच जायचा. सर्वसाधारण 1.5-2 फुटी व्यासाचा आणि 3-3.5 इंचाच्या एका मापाच्या दोन वर्तुळाकार दगडांची युती म्हणजेच जातं. तुम्ही पाहू शकता, हेच ते जातं. बघा, पूर्ण दगडाच्या दोन चकत्या असतात. यालाच पूर्वीच्या काळापासून आपण हे जातं म्हणत आलोय. आणि हे जातं पूर्वीच्या काळी पूर्ण दळण याच्यावरतीच करायचं, हे तर सर्वांना माहीतच आहे. कारण की सकाळी सकाळी उठून आपल्या ग्रामीण भागातील स्त्रिया सकाळी भल्या पहाटे जात्यावर धान्य पूर्वी दळत असायच्या. पाहू शकता बघा तुम्हाला जात्याचं वर्णन. आणि पूर्वी गाणी पण गायली जायची. आज पण पहा एक गाणं गायलं गेले, हे तुम्ही नक्की पहा या व्हिडिओच्याद्वारे.
इथं चलाली वनाला कुंकू कंपाळी भरून, कंपाळी भरून, कुंकू कंपाळी भरून बाई. इथं चलाली वनाला कुंकू कंपाळी भरून, कंपाळी भरून, कुंकू कंपाळी भरून बाई. गेला युवानात गेली वराड डोंगरी, वराड डोंगरी गेली वराड डोंगरी बाई.
वरड डोंगरी गेली, वरड डोंगरी, वरड डोंगरी गेली, वरड डोंगरी बाई. यास एवढ वनात महादेव बाई बोले, अग पर्वत बाई एवढ्या वनात कोण बोले बाई. सांगते रे महादेवा तुला कान द्यायची सवयी, अरे रे सवयी, कान द्यायची सवयी बाई. अरे सीताबाई भोळी दारी करंजाची मुळी, करंजाची मुळी दारी करंजाची मुळी बाई. अशी एवढ्या वनात सीताबाई बाळतीना, बाई बाळतीना, सीताबाई बाळतीना बाई. असं उशा पायात वाघ करीत इडान, करीत इडान, वाघ करीत इडान बाई. मी तर सीताबाई भोळी, मी तर हाय वनवासी, हाय वनवासी, मी तर हाय वनवासी बाई. वाघोबा सांगते रे तुला मला लावून कडक, लावून कडक, मला लावून कडक बाई. अरे आलेल्या माघारी जा रे तुरे वाटवारी, जा रे वाटवारी, तुरे जरे वाटवारी बाई. सीताबाई बाळतीना केली दगडाची वशी, दगडाची उशी केली दगडाची उशी बाई. तुला जायला बाई. असं करील दळण माझं राहिला शेरवा, राहिला शेरवा, माझं राहिला शेरवा बाई. अतिशी करीत तांब्यास संग घेईल बापाला, घेईल बापाला संग घेईल बापाला बाई. घेईल बापाला पाणी घालील चाप्याला, घालील चाप्याला पाणी घालील चाप्याला बाई.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल किती छान असं सुंदर असं मावशीने गाणं गायले. गीताच्या छंदात दळण सरत आल्यावर मराठी स्त्री आपल्या भक्तिसंपन्न भावनेच्या स्पर्शाने वलावलेली एखादी ओवी म्हणून असा उपसार करत असायची. पूर्वी ग्रामीण भागात वीज पोहोचली नव्हती, तेव्हा ग्रामीण भागातील स्त्रिया सकाळी भल्या पहाटे जात्यावर धान्य दळत असत. आधुनिक काळात आज जात्याची जागा ही विजेवर चालणाऱ्या गिरणीने म्हणजे चक्कीने घेतली आहे. त्यामुळे आजही ग्रामीण भागात अजूनही जाते वापरले जात आहे. आमच्याकडे तर अजूनही जाते वापरले जातात. तुमच्याकडे वापरले जातात का नाही ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला तर माहिती आहे, आता हे जे तुम्ही पाहिलं ते आता बघा, या मावशीने मस्तपैकी आता पीठ वगैरे भरून मस्तपैकी असं झाडून वगैरे सर्व पीठ भरून घेतलं आहे आपल्या पातेल्यामध्ये असं सर्व. कारण की अशी स्वच्छता वगैरे तुम्हाला तर माहिती आहे, पूर्वीच्या लोकांना स्वच्छता ही खूप अशी जास्त आवडायची. तर बघा, तुम्ही पाहू शकताय, तुम्ही पाहिलंच असेल जे धान्य आपण जात्यात दळून त्याचे बारीक पीठ करतात. जाते आकाराने वर्तुळाकार गोल असते. जाते दगडाचे असून त्यामध्ये दोन तळ्या असतात. खालची जी तळी असते ही स्थिर असते. वरच्या तळीला कड्याला एक उंच लाकडी खुंटा असतो. हा खुंटा हातात धरून वरची तळी फिरवता येते. या तळ्याच्या मध्यभागी असलेल्या छिद्रातून थोडे थोडे धान्य आपण त्यामध्ये टाकत असतो आणि दोन्हीची तळ्याच्या घर्षणामुळे त्या धान्याचे पीठ होऊन तळ्याच्या कड्याच्या फटीतून बाहेर येते आणि या घड्या हे जे जातं असतं हे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरवले जाते. पूर्वीच्या स्त्रिया जात्यावर धान्य दळत असताना ह्या अशा गाणी म्हणत असायच्या, त्यालाच आपण जात्यावरची ओवी असे म्हणत. तुम्ही पाहिलंच असेल या मावशीने किती सुंदर अशी ओवी म्हटलेली आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं राहिलं, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि असं जसं प्रेम देत आहे तसंच सर्व या व्हिडिओलासुद्धा प्रेम देत राहा. तर मित्रांनो, आता तुम्हाला कळालंच असेल की हे 3 दिवस कसे साजरे केले जातात. पहिला दिवस म्हणजे भोगी, त्याच्यानंतरचा दिवस मकर संक्रांती आणि आजचा दिवस म्हणजे किंक्रात. असे हे 3 दिवस पौष मासाची गोड सुरुवात करून देतात. या मासात आणखी व्रत केली जातात जे अलीकडच्या काळात लोकांना विशेष माहिती नाहीत. त्यांची माहिती वेळोवेळी करून घेऊया आणि तुर्तास एवढीच मला माहिती असल्यामुळे मी तुम्हाला एवढीच माहिती देऊ शकतो. आजही काही खेड्यात म्हणजे आता आमच्या इकडे तरी अजूनही पहाटेच्या प्रहरी जात्याची घरघर आवाज येतो आणि त्या घरघरीबरोबरच दळणाऱ्या स्त्रीच्या मुखातून अमृतमधुर ओव्याही ऐकायला मिळतात की जी तुम्ही आता या मावशींच्या तोंडून ऐकली हेच, कारण की गाण्याने श्रम हलके होतात. म्हणून जात्यावर दळण दळताना स्त्रिया ओव्या म्हणायच्या. या ओव्या अनेक अनामिका स्त्रियांनी सहजपणे रचलेल्या असतात. त्यात स्त्री हृदयातील अनेक भावभावनांचे कल्लोळ व्यक्त झालेले दिसतात. एखादी जबाबदारी स्वीकारली की ती पार पडण्यासाठी क्षमता आपोआप येत असते. हा भाव व्यक्त करण्यासाठी जात्यावर बसल्यावर ओवी सुचते, अशी म्हण मराठीत प्रचारात आलेली आहे. जात्यावरच्या ओव्यातून जात्याविषयीच्या कृतज्ञता अनेक प्रकारे व्यक्त झालेल्या आहेत. जात्याला ईश्वर मानून एक लोककवयित्री गाणे गात असतात. तर मित्रांनो, तुर्तास मी तुम्हाला एवढीच माहिती सांगू शकतो, कारण की मला एवढीच माहिती माहिती आहे, कारण की मी ऐकत आलेलो घरामध्ये की पूर्वीच्या काळात आम्ही म्हणजे जे आईवडील आहेत ते सांगायचे, पूर्वीच्या काळात आम्ही जातेवरती दळायचो. कमीत कमी पार 10 किलो 20 किलो कितीही दळण जरी असलं तरी ते जातेवरती दळलं जायचं. पूर्वीच्या काळात गिरण्या नसायच्या, त्यामुळे जात्यावर दळलं जायचं, असं आम्ही गोष्टी ऐकून आहेत. तेवढी जेवढी माहिती होती तेवढी तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न केला. आणि मित्रांनो, हा जो पदार्थ बनत आहे आमच्याकडे तर याला घावणे म्हणतात, पेजवळे म्हणतात, काही ठिकाणी आंबोळ्या पण म्हणतात. तर तुमच्या इकडे काय म्हणतात हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा यार. आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिली त्यामुळे सर्वांचं मनापासून धन्यवाद.